हाय भाऊ बहिणींनो, नमस्कार. तर आता मी झोपलो भाऊ बहिणींनो, आपलं समजा माझं उरकलंय कामाचे आज. आज काय यांचा ना आला बघा फोन मालकाचा. भाऊ बहिणींनो, आता काय म्हणजे उठल्या काय होतंय हे का ना पॅकाट भाऊ बहिणींनो, हे दुखती कंबर दुखते, ते दुखते लय कंबर. मग भाऊ मग झोपलं बघा भाऊ बहिणींनो आणि टाकलं या. तर आमच्या लय त्यांचं म्हणणं भाऊ भाऊ बहिणींचं, इथं काय सुसू काय चालू आहे खाली, तसं काय ना भाऊ बहिणींनो. ते मी शेडमा मागं गेलतो ना काल, तिथं लय ते आलता तिकडं लय ते आलता पाऊस भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळंच मग काय झालं भाऊ बहिणींनो, ते पावसामुळं काय झालं, पावसामुळं ते नाही हा त्या आवाज यायचा पावसाचा, त्यातलं पाण्याखाली पडायचं ना पत्र्याचं पाणी, तसलं काय नव्हतं चालू भाऊ बहिणींनो. सुसू नाही काय नाही काय नाही, ते ह्याच्यावर पाण्या का नाही ते असं असं त्या इथं पत्रा आहे, ते शेड आहे, त्याच्यात बांधकाम चालू आहे भाऊ बहिणींना. काय झालं मग भाऊ बहिणी त्याच्यामध्ये ते झालं ना, काय झालं तुम्हाला सांगतो, ते पाणी खाली पडायचं ना भाऊ बहिणी, त्याच्यामुळंच तुम्हाला तसं वाटलं असेल मी काल माझं काम चालू आहे खाली ते, तसं काय ना भाऊ बहिणींनो. आता लय शांत भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की हे एका सकट मी असं एका सकट असं बोलत नाही, ह्याचा का सकट नसतं खरं. तर भाऊ बहिणींनो बरोबर आहे, माझं काय ना खरं भाऊ बहिणींनो. जेव्हा मी माझ्या एका हाताचं डबल हात होईल ना भाऊ बहिणींनो, दोन हाताचं माझं चार हात होत्यालं, तेव्हा तुम्हाला कळेल नालायकाने नव्हता नव्हता खोटं बोलत, बोललं ते खरं बोलला. तर भाऊ बोलून अजून लवकर का सांगायचं सांगणार नाही मी व्हिडिओमध्ये काय आहे कुठलं आहे काय आहे म्हणजे असं. भाऊ बहीण लवकरच अजून अजून मी नवीन प्रपंचाला माझ्या ते करायचो या.
परपंच चालू करायचं नव्यानं आता भाऊ बहिणींनो. असा तुमचा सपोर्ट राहू द्या मला भाऊ बहिणींनो, तरच मला सपोर्ट करत जावा. आता तुम्हाला माहीतच आहे, एकटा एकटा घेऊन सदाशिव भाऊ बहिणींनो. असलं असलं घरात काय तेवढं आपलं काय सकाळचं खायचं द्यायचं कामाला. आणि तर भाऊ बहिणींनो त्याचा ते डबा देतो मला त्याला त्याच्या घरी, मग तू जेवायला ये घरी. मग आपण भाऊ बहिणींनो तिथं आहे सारंग, कांद्याची सारंग आहे, त्यातला त्यातला कांदा घ्यायचा आहे बारका आपला, एक दोन कांदे घ्यायचं, कांदा जायचं बघा तिथं त्यांच्या जेवायला. मला वाटतंय आज भाऊ बहिणी त्यातलं काम लवकरच होईल बरं का. बुवा आता कसं आहे ते भाऊ बहिणींनो, त्याला काय वाजता 4-5 त्याला वाजता भाऊ भाऊ बहिणींनो तिथलं काम चालू करायला वाजता 4-5 काय मग. असं काय करू नका भाऊ बहिणींनो, तेवढा मला तुमचा तेवढा आधार आहे, सपोर्ट आहे. आणि भाऊ बहिणींनो सपोर्ट करा. तुम्हाला मी हात जोडून मी विनंती करतो, मला एकट्याला सोडू नका भाऊ बहिणींनो, एकट्याला मला सोडू नका, मला सपोर्ट करा. चला मग भाऊ बहिणींनो, आता तिथे व्हिडिओ गेला बनवतो अजून काय एखादा कामाचा. आता लई मोठा नाही मी व्हिडिओ बनवणार, कारण की माझ्याकडे टाईम नाही भाऊ बहिणींनो. सकाळी उठलो, कपडे ते कपडे लय मळले भाऊ बहिणींनो, कपडे घातले घातले भिजून, ते ते टाकून निरमा टाकून, निरमा निरमा पावडर टाकून हलवलं पाणी, त्याच्यात कपडे भिजू घातले ते. आता आल्यावर कपडे धुवून टाकायचे भाऊ बहिणींनो, आल्यावर कपडे धुवायचे ते. चला तिथे गेला भेटू आपण.